खाजगी सावकारांच्या तालावर नाचणारे वणी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे व कॉन्स्टेबल तेलंगे यांनी खाजगी सावकाराच्या इशाऱ्यावर पीडितांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचा जो प्रताप चालवला आहे, त्याविरुद्ध पीडित संदीप अवधूत यांनी थेट राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला यांच्याकडे धाव घेत न्याय देण्याची मागणी केल्याने चर्चेला उधाण आले आहे. पोलीस महासंचालक यांना पीडित संदीप अवधूत यांनी दिलेल्या तक्रार अर्जाने पुन्हा एकदा वणी पोलिसांची वादग्रस्त कार्यशैली चव्हाट्यावर आली असून ग्रामीण भागात अशा वादग्रस्त पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांवर वरिष्ठांचा वचक आहे की नाही, असा प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. वणी परिसरात बिनबोभाटपणे पठाणी पद्धतीने क्रूर खाजगी सावकारी करणारा कोल्हेर येथील गणेश उर्फ बाळू गवळी याने त्यांच्या खाजगी सावकारीतून मिळवलेल्या कमाईत पोलिसांना खुश करत त्यांचे तोंड बंद करून आपल्या तालावर नाचवण्याचे कसब प्राप्त केले असल्याचे दिसून आले. लोकांच्या अडचणीचा फायदा घेत अव्वाच्या सव्वा व्याजदर लावत पठाणी वसुली करणाऱ्या गणेश गवळी बद्दल तक्रार दाखल होऊन सुद्धा उगाच वणी पोलीस त्याला पाठीशी घालत तर नसणार ना, असा प्रश्न उपस्थित राहत आहे. पीडित संदीप अवधूत याच्यावर सावकारांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात कुठलाही ताळमेळ दिसून येत नसून गणेश गवळीच्या तोंडी रकमेच्या तक्रारीवर पीडिताचा कुठलाही जबाब न घेता गुन्हा दाखल करण्याचा अजब कारनामा वणी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे व कॉन्स्टेबल तेलंगे यांनी केला आहे. या गुन्ह्याची पोलीस महासंचालक कार्यालयाच्या विशेष युनिटकडून सखोल चौकशी करण्यात येऊन असे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांना पोलीस सेवेतून बडतर्फ केले पाहिजे, तरच असे प्रकार थांबतील. नाहीतर गरीब माणूस असाच खोट्या गुन्ह्यात भरडला जाऊन न्यायाच्या प्रतीक्षेत न्यायदेवतेकडे डोळे लावून बसलेला असेल. या प्रकरणाने ग्रामीण भागातील खाजगी सावकारीचे भीषण वास्तव समोर आले असून संबंधिताच्या मुसक्या आवळत या प्रकाराला प्रशासनाने वेळीच पायबंद घातला पाहिजे. अन्यथा अशा खोट्या गुन्ह्यांमुळे सामान्य नागरिकांच्या कोर्टाच्या फेऱ्या मारून असाच बळी जात राहणार, यात तीळ मात्र शंका नाही. यात आता पोलीस महासंचालक पीडिताला काय न्याय देतात याकडे पीडिताच्या कुटुंबियांचे लक्ष लागून राहिले आहे. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Nashik.